हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही आलेलाच नाही, मला टाईमच नाही भेटला व्हिडिओ काढायसाठी. पण कसं असते माहिती आहे का, आता ब्लॉगमध्ये आहे ना रोज पाहिजेच ब्लॉगिंग करायला. आणि कसं दोन तीन दिवस गॅप म्हणजे कसं राहते, आपला वॉच टाईम पण थोडा कमी होतो आणि जे व्ह्यूज असतात ना ते पण कमी होतात. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ तरी टाकायला पाहिजे. शॉर्ट व्हिडिओमध्ये कसं आपलं वॉच टाईम तर नाही होत काउंट, पण आपले सबस्क्रायबर वाढू शकतात. आणि लाँग व्हिडिओ आहे ना त्याच्यावर आपला वॉच टाईम काउंट होऊ शकतो. ते पण जर आपले सबस्क्रायबर लोकांनी जर बघितलं तर तेव्हाच वॉच टाईम आपला वाढू शकतो, नाहीतर मग ते पण एकाच ठिकाणी थांबते बरं का. मग त्याच्यामुळं आहे ना जे आपण पण एक खचून जातो मनातून की आपण एवढा प्रयत्न करतो आणि आपला वॉच टाईम कमी होत जातो आणि व्ह्यूज पण कमी होतात. पण एक मनाला एक डिमोटिवेशन हो म्हणजे एक वाटतं आपल्याला डिमोटिवेट होते माणूस या गोष्टीच्यामुळं. त्याच्यामुळं एक रोज व्हिडिओ पण टाकायला पाहिजेत. हा समजा आता कधी कधी होते म्हणायचा, म्हणजे काही कामं असले गिसले काही तर त्याच्यामुळं आपलं साहजिक आहे. तर ठीक आहे. तर आता आहे ना भांडे घासलेले आहे, तर जे खरकटं पाणी आहे ते बाहेर चालली आहे फेकून द्यायसाठी आणि बाहेरचं पाणी फेकून दिलेलं आहे ते खरकटं. पुन्हा हे जे काही भांडे असतील ना राहील असेल ते आता पटकन वॉश करून घेते आणि त्याच्यानंतर आता जे बाकीचे कामं आहेत ते पटकन करून घेते. आणि खरं सांगते, साडी घातली ना तर साडीच्यानं काहीच कामं होत नाही आणि काही सुचत पण नाहीत, त्याच्यामुळं जाऊ दे म्हटलं आता. तर ती बघू शकता इथे आलेली आहे घराच्या पाठीमागे. तर किती सुंदर वातावरण आहे. मला ना निसर्ग खूप आवडतो आणि हे जे नॅचरल वातावरण आहे ना हे खूप छान, म्हणजे खूप व्हायब्रेशन वाटते या नेचरमध्ये. तर ठीक आहे. तर आता स- कपडे टाकलेले आहेत मी धुवायसाठी. आणि ते बाहेरचं वातावरण बघितलेलं असेल, आभाळ खूप आलेलं आहे पण इतका टाईम काही झालेला नाही आहे आणि पाऊस काही आलेला नाही आहे अजून, त्याच्यामुळं आणि वातावरण सगळं पावसासारखं झालेलं आहे बाहेरचं. तर आता पटकन झाडून घेते म्हटलं घर. आता कसं आहे, माझे सगळे कामं झालेले आहेत, पण आता त्याचे म्हटलं घर एकदा स्वच्छ झाडून घेतलं तर म्हटलं मग संध्याकाळ टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळं आता पटकन घर झाडून घेते आणि घरं पुसून घेते. आता ना इथे ना माझ्या मुलांना कोणास ठाऊक ते कॅमेऱ्यामध्ये काय सेटिंग करून ठेवलेली आहे, तर हा कॅमेरा आहे ना थोडा लकलक करू राहिला, तुम्ही बघू शकता कसं वेगळं दिसायला लागलेलं आहे ते. तर मी नंतर मला माहीतच नाही त्यांना असं काही सेटिंग करून ठेवली आहे ती. जेव्हा मी ना व्हिडिओ बघितला हा, म्हटलं हे कॅमेरा हा असं लाईट काऊन लकलक करायला लागलेला आहे आणि तो वेगळं दिसायला लागलं आहे, दोन काही दोन काही भुसं चाललेलं आहे घरामध्ये असं वाटत होतं. पण जाऊ दे असं, नंतर मग ते व्हिडिओची सेटिंग करून घेतलेली आहे व्यवस्थित मी कॅमेराची. तर माझा मुलगा ह्या अशीच करामती करत राहतो काही काही. तर चला ठीक आहे, झाडून काढते पटकन घरं आणि नंतर लगेच घरं पुसून घेते.
तर ना झाडून काढलं आहे मी किचन आणि सुपडी गेली होती आणायसाठी. आता पहिले झाडून घेते पूर्ण हॉल हा. तर खालचा पण हॉल स्वच्छ करायचा आहे मला. आता हे पहिले वरचं पहिले झाडून घेते म्हटलं. तर मला ना सगळं झाडून काढायला खूप वेळ लागतो, कारण आता एवढं मोठं असल्यावर म्हणायचं ते क्लीन करणं झालंच म्हणायचं आणि तेवढा टाईम जातेच त्याच्यामध्ये. तर चला आता घरं पण पुसून घ्यायची. मला एक विचारायचं होतं, माझं एक असं म्हणणं आहे की कोणत्या टायमिंगला व्हिडिओ टाकायचे आहेत यूट्यूबवर, तर ते टाईम मी एकदा सेट करून ठेवणार आहे. म्हणजे एकदा मी बघीन माझ्या वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन की म्हणजे माझी ऑडियन्स कधी माझे ब्लॉग बघते कधी नाही, तर ते बघणार आहे आणि तशा टायमाला मी माझे ब्लॉग व्हिडिओ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. पण आता पण असं वाटते, असं असं मला वाटते की जसं आपण थोडे थोडे ब्लॉग पण शॉर्ट व्हिडिओ म्हणा किंवा मोठे व्हिडिओ म्हणा टाकले तर सतत नेहमी नेहमी जोपर्यंत आपलं चॅनल मोनिटाईज होत नाही तोपर्यंत असे टाकत राहा असे ब्लॉग, असं मला वाटते. पण कसं आहे माहिती आहे, कधी कधी टाईम पण भेटत नाही ना व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी, त्याच्यामुळं एक असं वाटतं. पण बघते मी आता काय काय होते काय काय नाही तर. तर ठीक आहे. अजून एक सांगायचं होतं की आता मला आहे ना कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी असं विचारलेलं आहे की तू यूट्यूबमध्ये आलेली आहेस, तुझं पेमेंट सुरू झालं का, तुझं चॅनल मोनोटाईज झालं का? पण मी सगळ्यांना सांगू सांगते आता तुम्हाला तर माहीतच आहे, चॅनल अजून फक्त किती पाचशे सबस्क्रायबर म्हणजे पाचशे बेचाळीस सबस्क्रायबर झालेले आहेत माझे आणि त्याच्यावर खूप खूप thank you. पण पाचशे बेचाळीस सबस्क्रायबर भेटण्यासाठी मी माझ्या म्हणजे किती मेहनत करायला लागते एक एक सबस्क्रायबर भेटण्यासाठी, ते एका यूट्यूबरलाच माहीत राहते किती मेहनत लागते ते. तर तुम्हाला मी सांगणारच आहे माझा झिरो ते पाचशे बेचाळीसचा सबस्क्रायबरचा प्रवास मी कसा मॅनेज केलेला आहे, याच्यामध्ये किती अडचणी आल्या आणि किती म्हणजे खूप लगे अशा हे झालेल्या आहेत गोष्टी, तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. तर ठीक आहे, मी म्हणजे किती डिप्रेशनमध्ये गेले होते किंवा लगे एक टेन्शनच राहते म्हणायचं. आता काय सांगा तुम्हाला, बरंच बरं आहे, ते एका यूट्यूबरलाच माहीत राहते कसं राहते कसं नाही. तर तर आता माझ्या घरामध्ये मला सपोर्ट माझ्या नवऱ्याचा आहे आणि माझ्या लेकरांचं पण आहे, माझ्या पूर्ण फॅमिलीच आहे, असं नाही की नाही म्हणून. म्हणजे फॅमिली म्हणजे माझ्या घरचे जे सगळे नातेवाईक आहेत ना त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला आणि माझ्या नवऱ्याचं पण आहे. महत्त्वाचं म्हणजे आपला नवरा, आपल्या नवऱ्यानं जर आपल्याला हो म्हटलं ना तर मग लोकांचं दुसऱ्याचं काही घेणंदेणं नसते. एक गोष्ट सांगते तुम्हाला, तर आपल्याला आपलं करिअर जर घडवायचं असेल तर आपल्याला थोडंफार म्हणजे काही गोष्टींना निगेटिव्हिटीला थोडं इग्नोर पण करावं लागतं आणि आपण आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या अचीव करण्यासाठी खूप प्रयत्न पण करावा लागतो आणि त्याच्यासाठी एक साथ हवी ती एक आपल्या पार्टनरची. तर असं आहे. ठीक आहे, तुम्हाला मी माझा झिरो ते पाचशे बेचाळीस सबस्क्रायबरचा प्रवास हा सांगणारच आहे, मी कसं काय केलं मॅनेज सगळ्या गोष्टी त्या.
तर असं आहे. आता प्रत्येक गृहिणींना आता आता मी सांगते तुम्हाला, यूट्यूबमध्ये इतकी स्पर्धा वाढलेली आहे ना, तर खूपच म्हणजे सगळ्यांनीच आता यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तर चांगलं पण आहे म्हणायचं. जर म्हणजे कोणती गृहिणी जर तिला जर आपलं कलाकौशल्य म्हणा, तिला जर कशामध्ये समजा ब्लॉगिंग चॅनल म्हणा किंवा तिला जे येत असेल शिलाई म्हणा, ब्युटी पार्लरचं म्हणा, काही पण तिच्यात तिला ज्यात इंटरेस्ट असेल ती जर ती टाकून सगळ्यांना समजा जर तिचं हुनर दाखवत असेल चांगल्या प्रकारे बरं का, तर मग का बरं नाही का गृहिणींनी यावं आपल्या या प्लॅटफॉर्मवर आणि सगळ्यांनीच आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे, दोन पैसे कमवायला पाहिजेत असं मला वाटते. घरी बसल्या जर तुम्ही काहीतरी करू करून दाखवत असाल तर ती खूप मोठी गोष्ट आहे एका गृहिणींसाठी. तर असं मला वाटते. आता स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि प्रत्येकजण आपलं आपलं एक बेस्ट द्यायचा प्रयत्न करत असतो, पण ठीक आहे. त्यांनी आणलेली होती पनीर, पनीर आणलेलं होतं. तर आता मला पनीरची भाजी करायची आहे. तर त्यासाठी मी आता इथे तर या ठिकाणी आहे ना मिरच्या घेतलेल्या आहेत, मी संभार घेतलेला आहे. एकदा म्हटलं पाण्यात धुवून काढावं म्हटलं स्वच्छ, आणि त्याच्यानंतर म्हटलं मसाला काढून घेते. तर कांदा कट केलेला आहे, कांदा ठेवलेला आहे मी फ्राय करायसाठी. त्यात खोबरं टाकलं, काजू टाकले, त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. आता ते कढईत टाकलेले आहे मी. ते एकदा म्हणजे मसाला काढून घेते पनीरसाठी आणि त्याच्यानंतर भाजीची जी ग्रेव्ही असते ना ती तयार करते. आहेत. मी म्हणा पनीर आणलं ना पहिले धुवून काढून घेत असते. ते धुवून म्हणजे थोडंसं पाण्यानं, आपल्या घरातल्या पाण्यानं धुवून घेत असते, म्हणजे पूर्ण पॅक तर असते ते. आणि त्याच्यानंतर ते कट करते आणि कढईमध्ये थोडंसं हळद, थोडंसं क तेल मीठ टाकून ते एकदा तेलामध्ये छान फ्राय करून घेते, गोल्डन कलर येसतोवर त्याला. त्याच्यानंतर ते बाहेर काढते आणि मग नंतर बाकीचे जे असेल ना ग्रेव्ही म्हणा हे म्हणा, त्याच तेलामध्ये जी ग्रेव्ही असते ना ती पटकनी काढून घेते. ग्रेव्ही म्हणजे मसाला बरं का, मसाला काढून घेते आणि त्यानंतर मग भाजी करते. तर आता सगळं झालेलं आहे, इथे मसाला पण झालेला आहे माझा काढणं. आणि आता इथे आहे ना मी लगेच भाजी तयार करू लागलेली आहे. आता मोबाईल कसा दूर ठेवलेला आहे, तर एवढं काही शूट होत नाही म्हणजे रेसिपीचं पण, कारण कसं आहे माहिती आहे का, आता इथं ना ट्रायफॉड मोबाईल ठेवायसाठी व्यवस्थित जागाच बा बघावं लागेल मला की कसं माझं ते रेसिपी दिसू शकते ते क बघावं लागेल मला करून. आणि नाहीतर एक ट्रायपॉड पण आणावं लागेल छोटावाला. तर कसं असते माहिती आहे का, आपण लेकराला म्हणू शकतो की माझा ब्लॉग काढ किंवा मोबाईल पकड म्हणून, पण असं म्हटलं लेकरं पण कधी कधी खूप जीवावर करतात, त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं, याला काही सांगत नाही म्हटलं मी. हां, जेव्हा जर मला गरज पडलीच तेव्हा मी म्हणते लेकरांना की ती इथं माझा व्हिडिओ व्हिडिओ काढ म्हणून, जसं ब्लॉग तयार कर थोडा थोडा, तर लेकरं काढतात म्हणायचे. तर ठीक आहे. तर भाजी झालेली आहे माझी, इथे वरून मीठ टाकत आहे. आता इथे मी ना भाजीमध्ये मी नेहमी गरम पाणीच टाकते, कारण त्याला कट चांगला येतो. तर इथं मुलगीला पाणी सांगितलेलं आहे मी. आता माझी भाजी मस्त तयार झालेली आहे पनीरची. तर या साडीवर तर काहीच दिसत नाही, तर आज केला मी, म्हटलं जाऊ दे म्हटलं काय नेहमी नेहमी गाऊनच घालावं म्हटलं, कधी साडीवर पण ब्लॉग तयार करावं असं एक वाटते. तर आता पटकन पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही बसू जेवण करायला. तर पोळ्या गिळ्या पहिलेच करून ठेवल्या होत्या मी. चला आता व्हिडिओचा एंड करते, बाय.